श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर आजची फुलं पाहू शकता, ही सर्व फुलं विकतची आणलेली आहेत. फक्त काही जास्वंदाची आणि जी लव्हेंडर कलरची, जांभळ्या कलरची फुलं आहेत ते आपल्या अंगणातली आहेत. आज नवीन एक फुलं आपल्या झाडाला आलेलं होतं, पुढे मी तुम्हाला दाखवतेच. तर पारिजातकाचं झाड आपण दारामध्ये लावलेलं होतं, पण त्याची फुलं काही आलेली नव्हती. तर पहिल्यांदा पारिजातकाचं फुल आलेलं होतं. मला हे फुल फार आवडतं बरं का. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे. शॉपमधून आल्याच्या नंतर ना अगोदर फ्रेशनअप होऊन चेंज वगैरे करून मग मी माझ्या रुटीनला लागते. तर अगोदर ती चहा ठेवलेला आहे. तर मग मी चहा कसा बनवते ते मी तुमच्याशी शेअर करते आज. तुम्ही म्हणता चहा तर चहाच असतो, पण माझी एक सवय आहे की मला सकाळ आणि संध्याकाळच्या टायमिंगला चहा हवा म्हणजे हवाच. पण असं झाले की शुगर अवॉइड करते मी, साखर खात नाही आहे. तर इकडं फक्त चहा पावडर आणि पाणी टाकून चहा ठेवलेला आहे. पुढे दाखवते मी त्याच्यामध्ये गोडीसाठी काय घालणार आहे. तर संध्याकाळचं रुटीन म्हणजे अर्धा एक तासाच्या आतमध्ये स्वयंपाक उरकायचा असतो. तर मग चहा ठेवल्याचबरोबर ती मी कुकरही लावून घेतला आणि जे चॉप करायचं आहे ते मी करून घेते अगोदर. म्हणजे राईसही लावला होता पातेल्यात. तर आज शिमला मिरची करायची ठरवली होती, तर जे साहित्य लागणार होतं ते चॉप करून घेते मी इकडं. संध्याकाळच्या जेवणाच्या टायमिंगला माझे तीनही गॅस चालू असतात. संध्याकाळचंच म्हणता येणार नाही, सकाळी पण मला जर वेळ फार कमी असेल तर माझे तिन्ही गॅस चालू असतात आणि माझे दोन्हीही हात इतके पटापटा चालतात की त्याचा विचारच कोणी करू शकत नाही, कारण की खूप कमी टायमिंगमध्ये आपल्याला खूप सारं काही करायचं असतं. चहा उकळत होता तर एका साईडला मी वरण ठेवलेलं आणि मध्यभागी राईस ठेवलेला आणि एकीकडे चहा ठेवलेला. आणि अचानकच कुकरची जी वायर होते ना ती निघाली आणि पाणी सगळीकडं उडत होतं. तुम्ही पाहू शकता. सगळं कुकरमधलं पाणी वरती खिडकीमध्ये, परत साईडला इकडं तिकडं पूर्ण सगळीकडं उडालं होतं. तर मग मी पाच मिनटं गॅस बंद करून दिला आणि मग नंतर परत ठेवलं. तर तोपर्यंत चहात दूध वगैरे टाकून घेतलेलं होतं मी इकडं. आता मी ह्याच्यामध्ये ना गूळ पावडर यूज करणार आहे, जे की प्रत्येक किराणा स्टोअरमध्ये हे उपलब्ध होऊन जातं. गुळाचा चहा शरीरासाठी कधीही चांगला बरं का, त्याच्यामुळं मी गुळाचा चहा करते. जेव्हा कधी तलब होईन चहा प्यायची तर मग गुळाचा चहा कर करून पिते, त्याने की शरीराला काही हार्म होत नाही. त्यामुळं कधी म्हणजे आपण कंटिन्यू तर पित नाही चहा, तर कधीतरी प्यायचा असतो. तर मग म्हटलं गुळाचा चहा ओके म्हणून मग घेत असते मी चहा. फ्रेशही वाटतं आणि एनर्जीही येते. स्वयंपाक होईपर्यंत मग बाकीचं रुटीन म्हणजे गुरुवारी असलं की उपवास वगैरे असतो, स्वयंपाक वगैरे आटपेपर्यंत चहा असला की मग थोडंसं शरीरालाही बरं वाटतं. चहा घेऊन झाल्यास की लगेच मी इकडं शेंगदाणे भाजायला घेते, कारण की शेंगदाण्याचा जो कूट होता बनवलेला तो संपलेला होता. मी एकदमच तीन चार दिवसाचा बनवून ठेवते, म्हणजे लागन तसं वापरता येतो, कारण की खूप गडबड असते, सकाळची घाई असते, संध्याकाळची घाई असते. तर मग असं बनवून ठेवला तर मग तो एक त्रास वाचतो बरं का. माझ्या मधल्या गॅसला काय झालं काय माहिती, त्याच्यामध्ये पाणी गेलं आहे का काय माहीत नाही, पण त्याच्यावर जे आपण भांडं ठेवतो ते काळंच होतं आहे, त्याला रिपेअर करावं लागणार आहे. तर इकडे मी लसूणही सोलून घेते, कारण की वरणालाही फोडणी द्यावं लागणार आहे. दोन्ही जे कुकर होते ना माझे, ते दोन्हीही सुद्धा मला काही सपोर्ट करत नाही आहेत. एकाची रिंग खराब झाली आहे तर एकाच्या शिट्ट्या होत नाही आहेत. तर माझा असाच प्रॉब्लेम चालू आहे, पण लक्ष देणं काही होत नाही आहे, रिपेअर करून आणणं काही होत नाही. तर दुसरीकडे माझी शिमला मिरचीची भाजी टाकणं चालू होतं. विशेष अशी काही नाही स्पेशल शिमला मिरची बरं का, आपलं साधीच फोडणी आहे, जिरे मोहरीची फोडणी, त्याच्यात कांदा टॅमॅटो आणि अद्रक लसूण खोबऱ्याची जी पेस्ट होती वाटलेली ती टाकणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट मी कधी कधी घरात बनवते आणि घरात जर अवेलेबल नसेल तर मग रेडीमेड जी किराणा स्टोअरमध्ये भेटते तीच आणते. म्हणजे इमर्जन्सीला ते बरी पडते, त्याच्यामुळे ते कधीतरी वापरते, नाही तर कद म्हणजे आठवडाभराची किंवा चार पाच दिवसाचं बनवून ठेवलेलं असतं फ्रीजमध्ये. तर कांदा परततानाच मीठ टाकून घेतलेला आहे, म्हणजे कांदा परतून जातो. कांदा एकदम छान परतल्यानंतर त्यात टोमॅटो ॲड करून घेते. सणवार तोंडावर आलेले आहेत, गणपती गौरी आलेले आहे, घर आवरायचे, कपडे धुवायचे आहेत, भांडे धुवायचे आहेत, पण म्हणजे आत्ता इतके लवकर नकोत म्हणून अजून काही काढलेलं नाही आहे. पण इतके दिवस जवळ आलेले आहेत की काय करावं आणि काय नाही असं सुचत नाही आहे पटपट असं करणं, कारण की शॉपमध्ये पण तेवढीच गर्दी असते. या म्हणजे गौऱ्या गणपतीसाठी लेडीज येतात, तर म्हणजे मला सगळंच एकटीला मॅनेज करायचं, त्यामुळे मी फराळाचं जे करणार आहे ना ते स्किप करणार आहे, विकतचंच आणणार आहे. म्हणजे गेले दोन तीन वर्ष झालं मी रेडीमेडच आणते आहे. तर जो एखादा पदार्थ किंवा दुसरा एक दोन पदार्थ जर घरात करण्यात येईल त्याचेही रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड होतीलच. जेव्हा आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये माहेरी गेलो होतो ना, त्यावेळेस येताना मम्मीने लाल तिखट आणि काळे काळा मसाला जे होतं ना ते दिला होता बरोबर ना. जे लाल तिखट होतं ना ते वर्षभर जाईन एवढं होतं आणि काळं तिखट होतं ना ते थोडंच होतं. पण मी कधीतरीच काळं तिखट वापरते बरं का, असं भरलेलं वांगे किंवा शिमला मिरची किंवा नॉनव्हेज वगैरे असेल त्याच्यासाठी. तर शिमला मिरचीमध्ये आज इकडं वापरलेलं आहे मी. मीठ अगोदर कांदा टाकताना परतलं टाकलं होतं, तर आत्ता परत थोडंसं टाकून घेत आहे.
अगोदरती झाकून ठेवून वाफवून घेतली शिमला मिरची पाणी टाकायच्या अगोदरती. आणि आता मी ह्याच्यामध्ये गरम पाणीच ॲड करणार आहे. गरम पाणी बनवण्यासाठी शेगडीवरती ठेवलेलं होतं, तर ते पाणी गरम झालेलं आहे. तर इकडे ह्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेते, जेणेकरून शिमला मिरची एकदम सॉफ्ट शिजून जाईल. आता ह्याला दुसऱ्या साईडला शिफ्ट करते शेंगदाण्याचं कूट टाकून. आणि इकडच्या साईडला गरमागरम अशा भाकरी टाकून घेत आहे, कारण की चपात्या बनवत नाही आहे मी संध्याकाळची. म्हणजे माझे सासरे किंवा मी किंवा माझे मुलगा वगैरे असेल तर ते ज्वारीची भाकरी वगैरेच खातात, त्याच्यामुळे मग भाकरी टाकून घेणार, चपाती नाही बनवणार आहे. तर इकडं मी आता कोथिंबीर पण पसरवून घेते ह्याच्यावरती. मस्तपैकी आता ह्याला शिजून देते. इकडं आपली शिमला मिरची शिजून एवढी झालेली आहे. इकडं फोडणीचं तिखट वरण आमटी जे काय म्हणता येईल ते बनवलेलं आहे. सलाडमध्ये काकडी आहे आणि राईसही आहे पांढरा बनवलेला आणि गरमागरम अशा भाकरी केलेल्या आहेत. आजच्या आपल्या गुरुवारी विशेष जेवणामध्ये ना डाळीची आमटी आहे, लापशी आहे, शिमला मिरची आहे, काकडी आहे, ज्वारीची भाकरी आणि राईस आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छानशा व्हिडिओसोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.